महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024चा निकाल जाहीर झाला आहे आणि निवडणुकीचे निकाल येण्यास सुरुवात सुद्धा झाली आहे. त्यानुसार विजयी उमेदवारांची यादी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आदिती तटकरे यांचा विजय झाला आहे, तर ठाकरे गटाच्या अनिल नवगणे यांचा पराभव झालेला आहे. ठाण्याच्या पाचखाडी मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भरघोस मतांनी विजयी झाले आहेत, तर ठाकरे गटाचे केदार दिघे पराभूत झालेले आहेत. नागपूर दक्षिण मधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा दणदणीत विजय झाला आहे, तर काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडथे यांचा पराभव झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील मावळ मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सुनील शेळके यांचा भरघोस मतांनी विजय झाला, तर अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भेगडे यांचा पराभव झालेला आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर मतदारसंघात भाजपच्या गिरीश महाजन यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे, तर राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या दिलीप खोडपे यांचा पराभव झालेला आहे. सिंधुदुर्गच्या कणकवली मतदारसंघात भाजपचे नितेश राणे विजयी झाले आहेत, तर ठाकरे गटाच्या संदेश पारकर यांचा पराभव झालेला आहे. मुंबईच्या वडाळा मतदारसंघात shivsena शिंदे गटाच्या कालिदास कोळंबकर यांचा विजय झाला आहे, तर shivsena ठाकरे गटाच्या श्रद्धा जाधव यांचा पराभव झालेला आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघातून भाजपचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे, तर महाविकास आघाडीच्या प्रभावती घोगरे यांचा पराभव झालेला आहे. मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघात भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांचा विजय झाला आहे, तर shivsena ठाकरे गटाच्या भैरूलाल चौधरी यांचा पराभव झालेला आहे. अमरावतीच्या बडनेरा मतदारसंघात महायुतीचे रवी राणा यांचा विजय झालाय, तर shivsena ठाकरे गटाच्या सुनील खराटे यांचा पराभव झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील कोथरूड मतदारसंघात भाजपच्या चंद्रकांत पाटील यांचा विजय झालाय, तर shivsena ठाकरे गटाच्या उमेदवार चंद्रकांत मोकाटे यांचा या ठिकाणी पराभव झाला आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिलीप बनकर विजयी झाले आहेत, तर shivsena udhav thakre गटाचे अनिल कदम यांचा पराभव झालेला आहे. बीडच्या परळी मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे विजयी झाले आहेत, तर राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या राजेसाहेब देशमुख यांचा पराभव झालेला आहे. साताऱ्यातून भाजपचे उमेदवार शिवेंद्र राजे भोसले यांचा विजय झालाय, तर shivsena ठाकरे गटाच्या अमित कदम यांचा पराभव झालेला आहे. पुण्याच्या कसबा पेठेतून भाजपच्या हेमंत रासने यांचा विजय झालाय, तर काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा पराभव झालेला आहे. सांगलीच्या खानापूर मतदारसंघातून shivsena शिंदे गटाचे सुहास बाबर विजयी झाले आहेत, तर राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या वैभव पाटील यांचा पराभव झालेला आहे. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपचे अमोल महाडिक यांचा विजय झालाय, तर काँग्रेसच्या ऋतुराज पाटील यांचा पराभव झालेला आहे.
इस्लामपूर मतदारसंघात विजयी उमेदवार जयंत पाटील, राष्ट्रवादी sharad pawar गट हे विजयी झालेले आहेत, तर महायुतीचे शशिकांत पाटील यांचा पराभव झालेला आहे. मतदारसंघ कांदिवली पूर्वमध्ये महाविकास आघाडीचे कालू बढेलिया यांचा पराभव झाला आहे, तर महायुतीचे अतुल भातखळ हे विजयी झालेले आहेत. मालेगाव बाह्य मतदारसंघ विजयी उमेदवार दादा भुसे, shivsena शिंदे गट, तर महाविकास आघाडीचे अद्वय हिरे यांचा या ठिकाणी पराभव झाला आहे. वांद्रे पश्चिम मतदारसंघ विजयी उमेदवार आशिष शेलार हे भाजपकडून विजयी झालेले आहेत, तर आसिफ झकेरिया यांचा त्या ठिकाणी पराभव झालाय. कुलाबा मतदारसंघातून महायुतीचे राहुल नार्वेकर विजयी झालेत, तर महाविकास आघाडीचे हिरा देवासी यांचा पराभव झालाय. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील विविध मतदारसंघाचा आढावा आपण या ठिकाणी घेतलाय आणि ज्याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागलं होतं संघ बारामती मतदारसंघामध्ये aajit pawar यांचा विजय झालाय, तर महाविकास आघाडीचे उमेदवार युगेंद्र पवार यांचा पराभव झालेला आहे. अशाच पद्धतीनं मराठवाड्यातील सुद्धा प्रत्येक मतदारसंघातली अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. त्याबद्दल तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.